नमस्कार, मी ज्योतिष मार्गदर्शक Rahul guruji Khandvikar. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रात्री नऊ वाजून बेचाळीस मिनिटाला शनी पालट आहे. शनी महाराज मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहेत, पण मेष राशींच्या जातकांना साडेसातीचा काळ चालू होणार आहे. मेष राशीच्या जातकांना साडेसातीचा काळ कसा जाणार आहे, तो भीतीदायक आहे का का लाभदायक आहे, त्याच्यामध्ये साडेसातीचे पूर्ण वर्ष मेष राशीला कसे राहतील हे आज आपण प्रामुख्याने जाणून घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं, मेष रास ही मंगळाची रास आहे, पण ज्योतिषशास्त्रानुसार शनी महाराज मंगळाला शत्रू मानतात, पण मंगळ ग्रह शनी महाराजांना शत्रू मानत नाही. मग त्यामध्ये शनी महाराज मंगळाला शत्रू मानतात म्हणजे शत्रूची रास झाली, मग शत्रूच्या राशीमध्ये शनी महाराज खूप त्रास देणार आहेत का? मग ते सतत त्रासच देतील का? साडेसातीमध्ये त्यांना फायदा काही होणारच नाही का? का सतत नुकसानच होत राहील? किंवा भाग्योदय कधी होणारच नाही का? अशा भरपूर प्रश्न आज मी तुमच्यासमोर मांडणार आहे आणि त्याचे उत्तर सुद्धा तुम्हाला देणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा, मेष राशीला लोह पायाने साडेसातीचा पहिला काळ चालू होणार आहे. पहिले अडीच वर्ष हे लोह पायाने आहेत, त्याच्यामुळे कष्टदायक त्रासदायक तर ठरणारच आहेत. पण शनी महाराज न्यायाची देवता असल्यामुळे शनी महाराज ज्या मेष राशीचे जातक आहेत ते जर न्यायप्रिय असतील, न्यायाला धरून चालणारे असतील, कुठलेही व्यवसाय चुकीचे करत नसतील, कुणाला फसवत नसतील, कुणाला त्रासदायक ठरवत नसतील किंवा घमेंडीने वागत नसतील, अशा जातकांना त्रास शनी महाराजांचा होणार नाही. त्यांनी जे न्यायप्रिय राहतील त्यांना फायदे भरपूर राहतील, पण जे न्यायप्रिय नाही, सतत लोकांना त्रास देतात, सतत लोकांपासून फसवणुकीचे व्यवहार करतात, सतत त्रासदायक ठरतात, त्या लोकांना मात्र शनी महाराज त्रास दिल्याशिवाय सोडणार नाहीत. शनीची उपासना केल्याने शनी महाराज अत्यंत दयाळू होतात, कृपा हो कृपावंत होतात. शनी महाराजांची दृष्टी ही प्रत्येक ग्रहांवर आणि प्रत्येक राशींवर पडते, पण विशेषतः साडेसातीच्या काळामध्ये शनी महाराज त्या राशींवर प्रामुख्याने लक्ष देऊन ती रास स्वच्छ करायचा प्रयत्न करतात, म्हणजे ती पाप मुक्त करायचा प्रयत्न करतात.
आपल्या हातून कळत न कळत काही पाप झाले असतील, काही दोष झाले असतील, काही त्रासदायक घटना झाल्या असतील, त्याचे मात्र शनी महाराज तुम्हाला निश्चितपणे फळ देणार. पण तुम्ही त्या कळत न कळत काळामध्ये कुणाचं सहकार्य केलं असेल, विवाहामध्ये किंवा कुणाला मदत केली असेल, कन्यादान केलं असेल, गोरगरिबाला अन्नदान धान्यदान अशा प्रकारे तुम्ही मदत केली असेल तर शनी महाराज तुम्हाला निश्चितच चांगले फळ देणार आहेत. चला तर मग पाहू आपण साडेसातीच्या काळामध्ये काय नियम पाळायचे आणि काय नियम पाळायचे नाहीत. सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे साडेसातीच्या काळामध्ये आपण शनी महाराजांची उपासना, शनिवारचा उपास करणे, त्यामध्ये शनी महाराजांच्या नावाने दान देणे, उडीद दान देणे, मीठ दान देणे, लोखंडाच्या वस्तू दान देणे व शनी मंदिराच्या बाहेर जे बसलेले मागायला लोक बसलेले असतात त्या लोकांना तळीव अन्नदान करणे, जे काय घडेल ते तळू अन्न तळीव अन्नदान करणे हे प्रामुख्याने मेष राशीच्या लोकांनी पाळावे. त्यानंतर दर शनिवारी शनिस्तोत्राचा पाठ करणे हे अत्यंत लाभदायी ठरेल. नवीन व्यवहार ह्या अडीच वर्षामध्ये तुम्ही करू नका. नवीन प्रॉपर्टीचे व्यवहार तुम्ही करू नका. अनोळखी माणसांसोबत तुम्ही विवाह संबंधित किंवा कुठलंही स्वैरपण तुम्ही करू नका. त्याच्यामध्ये नवीन घर घेणे, वास्तू बांधणे हे प्रकार जे आहेत ते शक्यतो टाळावेत. कारण की मंगळ भूमिपुत्र जरी असला तरी सगळी सत्ता साडेसात वर्ष मेष राशीची हे शनी महाराज सांभाळणार आहेत. दररोज ओम शनैश्चराय नमः ह्या मंत्राचा एकशे आठ वेळेस जप करावा. त्यामध्ये भरपूर तुम्हाला ज्योतिषकार सल्ले देतील की शनी साडेसाती चालू आहे, मग तुम्ही नीलम रत्न वापरावा. अजिबात नीलम रत्न तुम्ही मेष राशीच्या लोकांनी वापरू नका, तुम्हाला त्रासदायक ठरेल, कर्जबाजारी होताल, हृदयाचे त्रास चालू होतील. या मात्र गोष्टी तुम्ही विसरू नका. तर मग रत्न कुठला धारण करावा किंवा रत्न कुठला धारण करू नये हे सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की शनी साडेसातीच्या काळामध्ये मेष राशीच्या लोकांनी रत्न कुठलाही धारण करू नका. त्यामध्ये तुम्ही सगळ्यात महत्त्वाचा धातू धारण करा. धातू शनी महाराजांचा लोखंड आहे. लोखंडाची अंगठी रिंग तुम्हाला ह्या बोटामध्ये वापरायची आहे. ती साडेसातीच्या दिवशी लागणार आहे. त्या दिवशी रात्री नऊ वाजून बेचाळीस मिनिटाला शनी महाराज तुम्हाला साडेसातीचा काळ चालू करणार आहेत. त्या दिवशी तुम्हाला रात्री प्रदोष काळी शनी महाराजांची पूजा किंवा शनी महाराजांचा अभिषेक घडला तर अभिषेक करा, मिठाचं दान द्या. त्यानंतर शनी महाराजांच्या पायाला ती अंगठी लावा आणि मग ती बोटामध्ये धारण करा.
हे मुलांसाठी पण आहे, हे मुलींसाठी पण आहे, हे पुरुषांसाठी पण आहे आणि महिलांसाठी सुद्धा चालतं. महिलांनी शनी महाराजांचा जप करावा का? तर नाममंत्राचा जप सगळ्यांनी करावा. शनी महाराजांची उपासना ही शिष्य स्त्रियांनी करावी. त्यामध्ये विशेषतः तुम्ही शनी स्तोत्राचं पठण हे महिलांनी करावं. कुणाला पहिल्यापासून हृदयाचे त्रास असतील, कुणाला पहिल्यापासून आयुरारोग्य सतत बिघडलेलं असेल तर तुम्ही दर शनिवारी उडदाची डाळ आणि बेलाचं पान महादेवाला जरूर व्हावं. शनी महाराज तुम्हाला तारून नेतील. मग शनी साडेसातीचा हे अडीच वर्ष लोहपादाने जाणार आहेत, अत्यंत दुःखद जाणार आहेत, अत्यंत त्रासदायक जाणार आहेत. त्यामध्ये तुम्ही घाबरून जाऊ नका. हे अडीच वर्षाचा काळ मात्र तुमचा भाग्याचा उदय करणार आहेत हे समजून तुम्ही चला, घाबरू नका. सतत उपासना शनी महाराजांची करा, दान धर्म हे सतत राहू द्या. व्यवस्थितपणे शांत चित्ताने शनी महाराजांना नतमस्तक व्हा आणि आपला भाग्योदय करून घ्या. अधिक माहितीसाठी संपर्क करा. धन्यवाद.